तर मित्रांनो आज आपण चोराडी मैदानात आहोत आणि आज चोराडी मैदान संपन्न झाला ना आपल्यासोबत सर्वांचे लाडके समालोचक सुनील मोरे साहेब आहेत तर पेडगावचं मैदान आपलं आता हिंद कॅथलिक मैदान जवळ आले सगळ्यांची उत्सुकता पोहोचली आहे काय सांगायला आतापर्यंतची तयारी कशी चालू आहे आतापर्यंतची तयारी बैलगाडी शर्यतीची माझ्या मध्ये संपूर्ण पार पडत आलेले परमिशन एक म्हणजे उद्या किंवा परवा दिवशी परमिशन आपलं मिळून जाईल आणि गाडी नोंद करण्यासाठी बैलगाडी मालकांना आपण आवाहन केलं होतं यापैकी ओपनच्या बैलगाडी मालकाने सकाळ म्हणजे काल रात्रीपर्यंत रात्री आपण अपडेट दिली होती व जवळजवळ साडेतीनशेच्या आसपास गाडी रात्री नोंद झाली होती आणि आज दिवसात ज्या गाड्या नोंद झाल्या त्याची संध्याकाळी आपण अपडेट देणार आहे आदतला सुद्धा त्यावेळेला चारशेच्या आसपास गाडी नोंद झाली होती काल रात्री आज एका दिवसात आता किती गाड्या नोंद झाल्या तर घरी गेल्यानंतर कळत त्याची सुद्धा संध्याकाळपर्यंत सगळी अपडेट दिली जाय परंतु बैल गाडी मालकांना लक्षात घे आपण नोंदीचं टायमिंग गेलो होतं बारा ते अठरा तारखेपर्यंत आपण नोंद सांगितली परंतु आपण गाड्या लिमिटेडच घेणार आहे गाड्याकडे आपल्याकडे फाट्या भरपूर आहेत परंतु आपल्याला कोणाची स्पर्धा करायची नाही एक मैदान असं व्हावं की माणसांच्या मनामध्ये राज्य करावं असं हे मैदान होत असतं आणि त्या पद्धतीच गाड्यांची नोंद होणार आहे जेणेकरून जे गाडी मालक अजून गाड्या नोंद करायची राहिली पैरा झाला असेल तर आपला पहिला झाला असेल तर गाडी नोंद करा आणि आपण मोकळवा कारण जेणेकरून या स्पर्धेमध्ये सर्वांना सहभागी होता येईल यासाठी आपण एक गाडी एकच अशी एक नोंद घेता तर महाराष्ट्रात अर्थ असते आपल्या पेडगाव मैदानाची कारण सगळ्यांचं एकंद्रित केंद्रित लक्ष असतं पेडगाव मैदानाकडे आणि यावेळी पण निर्णय चांगले घेतलेले आहेत बैलगाड्यांच्या हिरून निर्णय घेतलेला आहे कस काय पुढे टेकडी आहे आणि सुद्धा सोय केलेली आहे आणि बॅरिकेड जर म्हटला तर दोन्ही साइड नऊशे नऊशे फुट आपण बॅरिकेड सुद्धा लावणार आहोत प्रेक्षकांसाठी बसायला सुद्धा सोय केलेली आहे फक्त प्रेक्षकांनी पुढे कुणी उभं न राहता बाजूला ज्या ठिकाणी बसण्यासाठी जागा आहे त्या ठिकाणी बसून फक्त सहकार्य करायचं आणि मैदान आपलं हे मागच्या वर्षी पण सात हजार झालो ह्या वर्षी कसं काय असणार नाही ह्या वेळेला पण बरोबर सात वाजता खालणं म्हणजे पहिला घर सुटणार का तर सुटणार कारण आमचं ह्या वेळेच टार्गेट आहे कारण यंदा निसर्ग का थोडासा कोपला म्हटला तरी चालेल कारण आतापर्यंत कुणी पाहिलं नाही असं चित्र पाहायला मिळते त्यामुळं आमचं टायमिंग आहे की तीन वाजता बरोबर या मैदानाचा फायनल घेता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत तीन वाजेपर्यंत आम्ही या मैदानाचा फायनल घेणार आहोत आणि लवकरात लवकर नोंद होते कारण कालचा आकडा नाही आजचा आकडा तर अजून यायचंय पण मला वाटतं दोन तीन दिवसात नोंदणी पूर्ण होऊन जाईल त्याच्या अगोदर फक्त तुम्ही मालकांना काय सांगाल पेडगावकरांच्या मैदानाची रंगीत तालीम म्हणून अंगापूर थोराडे आणि अमरापूर या तीन मैदान रंगीत तालीम म्हणून आयोजकांनी मैदान घेतली घेतले त्या पद्धतीने आता बरेच जणांचे पहिले आज फिक्स होतील आणि संध्याकाळपासून नोंदीला सुरुवात होईल उद्याच्याला माझ्या मती उद्या नाही पण परवा दिवशी पूर्ण गाड्यांचा फोटा आपला पूर्ण होणार आहे एकंदरीत हे केसरी मैदान आहे जबाबदारी सगळी पेडगाव मंडळींकडे आहे कसं पाठवत नाही काय झालेलं माहितीये का हे फक्त नावाला पेडगावकरांचं मैदान आहे फक्त नाव लागते पेडगाव परंतु मैदान हे संपूर्ण या ठिकाणी बैलगाडी शहरी क्षेत्रातले बैलगाडी मालक असतील चाहती असतील त्यांनी फक्त गायडन्स करायचे की हा बदल इथं झाला पाहिजे आणि ते आम्ही प्रामुख्याने बदल करत असतो उदाहरणार्थ आता सांगता सांगता तुम्हाला सांगू इच्छितो काल एक जणांचा फोन आला की तुम्ही आता गटपास झाला की त्याला सन्मानित करणार आहात मग सन्मान चिन्ह देणार आहात फक्त आमची एकच मत आहे की ज्या पद्धतीत फायनलच्या बैलगाडी मालकांचा हो सन्मान होतो तसा आमचा गटाला सन्मान व्हावा मग आम्ही त्याच्यावरती सोल्यूशन सोल्युशन काढलं आणि गटपास होणाऱ्या बैलगाडी मालकांना सन्मान चिन्ह मानाचा फेटा मानाचा श्रीफळ आणि मानाचं निशाण देऊन गटाला सन्मानित होणार आहे तसेच दोन्ही साइडच्या कड्याच्या गाड्या थोडस मुळे चपडप कारण एक पावती एकच नोंद असल्यामुळे काय होत घरच्या गाड्याला सुद्धा चपडप झाली आणि दोन नंबरला जरी ती गाडी उतरली तर त्यांचा सुद्धा आपण सन्मान करणार आहोत अशी बक्षिसांची या मैदानावरती खैरात आहे दादांनी सांगितलेलं आहे जर सलग तीन वर्ष आपण दोन मैदानात एक नंबर करेल त्याला एक लाख रुपये वैयक्तिक घोषित केलेला आहे आणि आणखीन अशी बक्षीस असंख्य बक्षीस आहेत ते आम्ही अजून डिक्लेअर सुद्धा केले नाही कारण आमच्याकडे काम कसं असतं माहिती आम्ही पहिल्यांदा करून धावतो आणि नंतर बोलतो त्या पद्धतीने मैदान फक्त मैदान पेडगावकरांचं नाव आहे फक्त मैदान हे सगळं अखंड बैलगाडी मालक चालक आणि या मैदानावरती प्रेम करणारे सर्वांचंही मैदान नक्कीच आणि येणार आपल्या पेडगाव मैदानाला आतापर्यंत बैलगाडी शहरीच्या इतिहासात इकडे घाटावरती जर म्हणलं तर सगळ्यात जास्त आतापर्यंत जर छत्रपती संभाजीनगर त्या साईडच्या गाड्याची जवळजवळ शंभर गाड्यांची नोंद आता झालेली आहे अजून जण नोंद करायची राहिलेली आहे त्यामुळं मैदान पाहताना इतका मोहर्ष म्हणजे असं प्रत्येक गटाला माणसाच्या अंगावरती काट येणार दहा तास दहा गाड्या पाहणार का तर पाहणार कारण एक गाडी एक पावती नोंद असल्यामुळे कुठं तिथं कुणाला बसायचं नाही काय नाही फक्त एखाद्याचा फैरा कॅन्सल होईल कुणाचा बैल आजारी पडेल तो फक्त राहील का तर राहील त्याच्यामुळं मैदान बघण्यासाठी खास आनंद येणार आणि मार्कासाठी गटाला उत्सुकता असणार की सगळ्या म्हणजे नाही ना ना आता तुम्हाला सांगतो माणसांच्या छातीचं ठोकं नाही वीस एकवीस आणि बावीस ला वाढणार नाही सगळ्यात मोठं ठोकं वीस तारखेला वाढणार कारण वीस तारखेला लाईव्ह लॉट आपण काढणार आहोत जेवढे या बैलगाडी शेअतीमध्ये सगळे लाईव्ह चॅनल वाले ते सगळे लाईव्ह वाले तिथे येणार आहे आणि त्यांच्या उपस्थितीत आपण लॉट काढणार आहोत तिथला एक ही चिथी पेडगावकर उचलणार नाही कारण पेडगावकरांचं मतच असतं पेडगावची गावची गाडी सुद्धा आम्ही त्या मैदानावर पळवत नाही कारण गावचा म्हटलं की थोडासा कुठं ना कुठं तरी कसं जरी बोललं के तर केलं नाही तरी माणूस हे करत असतो त्यासाठी आम्ही गावचा बैल सुद्धा त्या मैदानात पळवत नाही आणि चिठ्ठ्या काढत असताना पहिल्यांदा आम्ही सगळ्यांना बोलून त्या सगळ्या चिठ्ठ्या बघायला लावणार लाईफ कॅमेरेवरती चिठ्ठ्या बघायला लावणार आणि मगच लाट काढणार आणि त्यावेळेला सगळ्यांच्या छातीचे ठोकं वाढणार कारण आता माणसांना सवय लागलेले गाडी जास्त नोंद करायची ऍडजस्टमेंट करून खेळायची तू इथं पळ मी इथं पळ असो सवय लागलेली परंतु खरंच नावाला साजेल असं या ठिकाणी काम करण्यासाठी आमची यात्रा कमिटी सुद्धा सज्ज झालेली आहे त्यामुळं वीस तारखेला छातीचे ठोकेवा नक्कीच नक्कीच आणि पेडगाव मैदानासाठी आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छा दोन्ही मैदान एक नंबरच होतील कारण महाराष्ट्रातलं आणि भारतातलं पण म्हणाला आहेत हे तोच मैदान आहे आणि तुम्ही हे करून दाखवतात आणि हे करून दाखवणार ही तुम्हाला शुभेच्छा धन्यवाद